हे हॅलो एव्हरीवन, तर मी आहे हर्षदा. मी एक प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहे. तर आजचा माझा लुक आहे हाय फॅशनचा. तर चला मेकअप स्टार्ट करूया. इथे मी फर्स्ट स्टेपमध्ये मायसेलर वॉटरचा यूज करून फेस व्यवस्थित क्लीन करून घेतला आहे. त्यानंतर toner, moisturiser and primer use केला आहे. व्यवस्थित ॲप्लाय करून घ्यायचं फेसवरती. पहिले इथे मी आय मेकअप करणार आहे आणि आय मेकअपसाठी मी इथे सेलो टेपचा यूज केला आहे, जेणेकरून आपले जे आय शॅडो आहे ते स्प्रेड होणार नाहीत. इथे मी पहिले कन्सिलर अप्लाय करते, ते व्यवस्थित ब्लेंड करून घेणार आहे. चांगले असं ब्लेंड करून झाल्यानंतर मी इथे कॉम्पॅक्ट पावडरने लॉक करते. शील्सचं मी आय शॅडो पॅलेट यूज करते. त्याच्यामध्ये खूप शेड्स बघायला मिळतात आपल्याला. आपल्याला जे शेड्स हवेत ते आपण यूज करू शकतो. मी हे जे हाय फॅशन मेकअप लुक जे करते ते बघून मला बऱ्याच फ्रेंड विचारतात की तू हाय फॅशन लुक का करते, म्हणजे ते तर ब्रायडलसारखे नसतात. तर हाय फॅशन लुक हे आपण फॅशन शोसाठी किंवा रॅम्प वॉक, मॉडेल फोटोशूट वगैरे त्याच्यासाठी आपण करतो. त्यांचे ड्रेस खूप, त्याच्यासाठी आपल्याला मेकअप थोडासा ड्रॅमॅटिक ठेवावा लागतो. कॅमेरा आणि स्टेजवरती मॉडेलचा फेस डल दिसू नये, सर्व क्लिअर दिसावं म्हणून असा मेकअप केला जातो. हाय फॅशनमध्ये ना कलर्स आईज किंवा फेस थोडा बोल्ड आणि डिफरंट ठेवतात. हा मेकअप जो आहे ना तो कॉन्फिडन्स आणि क्रिएटिव्हिटी दोन्ही मागतो. आता रोजच्या मेकअपपेक्षा टेक्निक वेगळ्या असतात त्याच्यात, पण लुक कंप्लीट झाला की खूप पॉवरफुल आणि क्लासी दिसतो. तुम्ही यामध्ये आता लास्टला तुम्ही बघू शकता माझा मेकअप कंप्लीट झाल्यावरती. या सेलो टेपने पण ना खूप बोर केलं आहे, सारखा निघतोय, थोडासा मला कट करावा लागला आहे तिथे तो, पण ठीक आहे, त्रास दिला आहे त्याने, पण लास्टला लुक तर छान झाला आहे. आय मेकअप करताना शॅडोज व्यवस्थित ब्लेंड करून घ्यायचे आहेत. ते व्यवस्थित मिक्स झाले की आपला आय मेकअप स्मूथ आणि नीट दिसतो, प्रोफेशनल वाटतो लुक. इथे आता मेन स्टेप आली आहे माझी, जी की आयलायनर. आयलायनर लावताना खूप इफोर्ट्स घ्यावा लागतात. त्यातल्या त्यात स्वतःच्याच डोळ्यांवरती लायनर अप्लाय करायचं म्हणजे अजूनच अवघड असतं. मी इथे एकाच आईजवरती लायनर अप्लाय करणार आहे, सेकंड आयवरती नाही अप्लाय करणार आहे. हाय फॅशन लुकमध्ये असंच काहीतरी क्रिएटिव्ह आपण कर करू शकतो. तुम्हीही या ठिकाणी कोणतीही डिझाईन क्रिएट करू शकता. फायनली लायनर अप्लाय केल्यानंतर असं वाटतंय की आय मेकअप माझा कंप्लीट झाला आहे म्हणून. तर आता बेस स्टार्ट करते आहे मी. बेससाठी पहिले मी इथे करेक्शन करून घेतलं आणि त्यानंतर मी फाउंडेशन अप्लाय करते आहे. इथे बेस हेवी ठेवत नाही, पण स्किन परफेक्ट दिसली पाहिजे म्हणून थिन लेअरमध्ये प्रोडक्ट लावते.
म्हणजे जो लुक आहे ना तो केकी होत नाही. तुम्हाला सांगते, जेव्हा मेकअप आर्टिस्ट मेकअप करते ना तेव्हा प्रत्येकाला असं वाटतं की कसा मेकअप करते ही, की फेस व्हाईट दिसतोय, असं बरेच जण बोलतात बरं का. पण मेकअप म्हणजे trust the process. Final look येईपर्यंत सगळं कन्फ्युजिंगच वाटतं. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि त्यानंतर कमेंट करून सांगा तुम्हाला मेकअप कसा वाटला. आता ब्लश ही मेकअपमधील खूप इम्पॉर्टंट स्टेप आहेत. ब्लश लावताना हलक्या हाताने लावायचा, व्यवस्थित ब्लेंड करायचा, पॅची नाही दिसला पाहिजे तो. छान असं नोज कॉन्टोरिंग वगैरे करून घ्यायचं, व्यवस्थित पावडरने बेस लॉक करायचा आणि आयब्रो डिफाईन करून घ्यायचे. त्यानंतर आपलं जे काही आय मेकअपचं अंडर आय मेकअप वगैरे असतो तो करून घ्यायचा. कॉन्टोरिंग केल्यावरती जॉ लाईन शार्प होतात, छान दिसतात फोटोमध्ये पण फेस आपला छान दिसतो. इथे एकाच आईजला मी लायनर अप्लाय केलेलं आहे आणि अंडर आय मेकअपही केलेला आहे. आता इथे मी हायलायटर यूज करते आहे, तर हायलायटरने आपलं काय होतं, फेस फ्रेश आणि ग्लोईंग दिसतो. आता इथे ओव्हरऑल मेकअप तर झालेलाच आहे, फक्त लिपस्टिक अप्लाय करायची राहिली आहे. लिपस्टिक अप्लाय करताना पहिले मी इथे लिप लायनर यूज करते आहे. हाय फॅशनमध्ये लिपस्टिक शेड काही वेळा अनयुज्युअल कलर जसे पर्पल किंवा निऑन पण वापरतात, जेणेकरून काय होतं लिप्स स्टँड आउट होतील. साध्या लिपस्टिकपेक्षा बोल्ड, ब्राईट किंवा एक्सपेरिमेंटल कलर जास्त यूज करतात इथे. लिपस्टिक अप्लाय करून झाल्यानंतर मी लास्टला ग्लॉस अप्लाय केलेला आहे. इथे माझा लुक कंप्लीट झालेला आहे, पण मला आईजवरती डायमंड लावायचे आहे, थोडासा लुक ॲट्रॅक्टिव्ह वाटतो. तर मी इथे कलर्स डायमंड घेतलेले आहे. हाय फॅशन मेकअपमध्ये ना अशा स्मॉल टचेस लुकला ग्लॅमरस बनवतात. थोडं बोल्ड वाटतंय पण फायनल रिझल्ट एकदम सॅटिस्फाईंग आहे. तुम्हाला माझा हा हाय फॅशन मेकअप लुक कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.
Pull up like a shade, chauffeured cars, tailor suits, ਲੱਖਾਂ ਦੇ ਪੇੜ। I'm a motherfucking millionaire. Foreign the deals, ਮੋਟੇ dinars, I get dirty money, superpowers, ਮੁੰਡਾ ਹੈ rare, ਕਰਦਾ ਨੀ care. I'm a motherfucking millionaire. ਉਹ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਭਲਾਈ, ਮੁੰਡਾ ਦਿੰਦਾ ਨਹੀਂ ਉਹ shit ਕੋਈ। ਮੇਰੇ ਨਾਲ ਮੁਕਾਬਲੇ ਚ ਹੁੰਦਾ ਨਹੀਂ ਉਹ ਫਿੱਟ ਕੋਈ। ਉਹ ਅੱਜ ਵੀ ਨੇ ਲੇਬਲਾਂ।